श्री स्वामी समर्थ सर्वांना, कशा आहात सर्वजण? तर हा होता कालचाच म्हणजे रविवारचा व्लॉग आणि रविवारी नाश्त्यामध्ये बनवले होते पोहे आणि कॉर्न चाट होता. पोहे खूप दिवसानंतर बनवले होते. तर आम्हाला ब्रेकफास्ट करून ना बाहेर जायचं होतं म्हणजे शॉपिंगसाठी, कारण माझ्या लेकीचा म्हणजेच अंशूचा बड्डे जवळ येतो आहे, तर तिच्यासाठी ड्रेस घ्यायचा होता. तर आता आम्ही चाललो शॉपिंगला, चला आता तिकडेच भेटूया. तर इकडे आम्ही पोचलेलो आहे स्टेशनला. अंशू छान अशी चालते आणि रिद्धू आहे ती झोपली होती ऑटोमध्येच. आणि जाता जाता मला हे एक शॉप दिसलं, ज्वेलरीचं शॉप होतं, म्हणजे ग्रॅम गोल्ड 1 ग्रॅम वगैरेच्या ज्वेलरी असतात ना, तेच त्याचं शॉप होतं. तर त्यांनी गणपती गौरीचं एवढं छान डेकोरेशन केलं होतं ना की मला त्यांचा व्हिडिओ काढण्याचा मोह काही आवरलाच नाही. मग मी त्यांची परमिशन घेतली आणि व्हिडिओ काढायला सुरुवात केली. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे सुंदर दागिने आहेत. मला प्राईसचं काही माहीत नाही आहे, पण कलेक्शन डिझाईन वाईज खूप छान आहे. तर मला पर्सनली कलेक्शन खूप आवडलं. जर तुमची काही रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही नक्की इथे जाऊन घेऊ शकता. हे काहीतरी डोंबिवली स्टेशनला आहे, ईस्टला हे शॉप आहे आणि याचं नाव आहे श्रद्धा ज्वेलर्स म्हणून. तर मी तुम्हाला ते नाव पण दाखवते, श्रद्धा, हां श्रद्धाच नाव आहे. तर मग तिथून आम्ही निघालो पुढे आणि पुढे जाताना मी अंशूला म्हणलं अगं मागे फिरून जरा बघ, तर हिच्याकडे बघा तिने कसा मस्त एकदम <laughs> लुक केला होता आणि खूप क्यूट वाटलं मला ते. आणि आता पुढे पुढे जात जात आम्ही पोचलो, म्हणजे राख्या दिसल्या मला, तर मी राख्यांचा पण शूट केला. मस्त मस्त राख्या आल्यात मार्केटमध्ये, अगदी 10 रुपयांपासून छान अशा राख्या आहेत. तर त्याचा व्हिडिओ केला आणि मला पर्सनली एक राखी खूप आवडली, ती म्हणजे इविल आयची राखी होती, ही ब्ल्यू कलरची, ती मला खूप आवडली. नंतर आम्ही पोचलो कपड्यांच्या मार्केटमध्ये. फडके रोडला, स्टेशनचा फडके रोड आहे ना, तिथे हे मार्केट आहे. तर मोठ्या शॉपमध्ये वगैरे आम्ही नॉर्मली नाही जात कपडे घ्यायला, तर इथे कपड्यांचे शॉप आहे, तिथे खूप कम्पेअर पण करता येतं आणि सगळ्या व्हरायटी तुम्हाला एकदम डोळ्यासमोरच दिसतात, तुमच्या नजरेसमोर. तर छान असे कपडे भेटतात. तर अंशूला माहीत होतं कुठे जायचं, ती डायरेक्ट तिथेच थेट पोचली होती. आणि त्याच्यानंतर मग तिला आता बघूया काय आवडतं ते. एक शॉपमध्ये बघितलं, तिला तिथे काही पसंत नाही पडलं. तिची नॉर्मली कपड्यांची पसंत थोडी वेगळीच असते. काय होतं, तिला ना खूप असे सॉफ्ट कपडे लागतात आणि ती कपडे घेताना नेहमी तोच विचार करते. आणि आपण जर स्वतःहून कधी तिच्यासाठी कपडे आणले ना आणि तिला जर नाही आवडले तर ते किती पण एक्सपेन्सिव्ह असू द्या, ती कधीच घालत नाही. मग त्यामुळे तिच्या पसंतीनेच आम्हाला कपडे घ्यावे लागतात. मग आता तिची पसंत करणं सुरू आहे. बघितलं, ती पहिल्यांदा हाताने चेक करते की हा सॉफ्ट आहे की नाही, मला म्हणजे कसं होईल, टोचणार तर नाही ना. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या ती बघते. आणि ते बरोबर आहे, मुलांना खरं कपडे टोचले नाही पाहिजे, तसेच कपडे घ्यायचे असतात. कधी कधी आपली हौस म्हणून आपण घेतो, पण ते त्यांना कम्फर्टेबल नसतात आणि ती कम्फर्टेबल नसेल तर कधीच घालत नाही. ती डायरेक्ट डिनाय करते की आई नाही घालणार मी, मला नाही आवडला. तिचं असं असतं. बघूया आता कोणता ड्रेस ती फायनल करते. आणि तिचं ड्रेस घेऊन झाल्यानंतर बाकीचं पण थोडंसं शॉपिंग करायचं आहे. बघूया पाऊस कसा आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. तर मग आता इथून आम्ही ड्रेस घेतला, तिला फायनली एक ड्रेस पसंत पडला, तो घेतला आम्ही. आणि आता आम्ही अजून थोडेसे कपडे बघत होतो.
की कोणते आवडत आहेत का. आणि माझी आणि रिदूची इथे मस्त चालू होती. ती झोपेतून जस्ट उठली होती. ती काही खूप जास्त झोपली नाही, तिची झोपमोडच झाली. आणि बाहेर असा धोधो पाऊसच पडत होता. पाऊस कसा ना थोडा येतो लगेच जातो, तर एक 5-10 मिनटं हा पाऊस चालला. मग तिथे आम्ही थोडा वेळ थांबलो, पुढे आलो. तिला बाकीचं सामान घ्यायचं होतं थोडं, बेल्ट वगैरे, पण काही भेटलंच नाही घ्यायला. मग नेलपेंट होते तिथे, ती नेलपेंट घेतले, तिच्यासाठी घेतलं आणि तिच्या बहिणीसाठी म्हणजे मावशीच्या मुलीसाठी आरूसाठी पण घेतलं, कारण त्या दोघी एकमेकींसाठी सेम सेम घेत असतात, त्यांना सवयीच आहे लहानपणापासून तसं करायची. त्याच्यानंतर सासूबाई खूप दिवसानंतर आमच्याबरोबर बाहेर आल्या होत्या. म्हटलं त्यांना काहीतरी वेगळं असं खायला घालू जे त्यांना आवडतं. मग त्यांना pizza वगैरे आवडतो, मग आम्ही pizza, frankie आणि sandwich ऑर्डर केलं होतं. त्यांना पण आवडलं, त्यांनी पण खाल्लं. हे राजूज pizza म्हणून आहे शॉप डोंबिवलीला, तिथे आम्ही गेलो होतो. तर हे पण सगळं छान होतं. बाकीची शॉपिंग काही करता नाही आली, कारण पाऊस पण होता आणि मुलांना घेऊन जास्त फिरता येत नव्हतं. तर त्याचे बाकीचे जे ॲसेसरीज आहेत ज्या बड्डेसाठी लागणार आहेत तिला मॅचिंग, तर त्या आम्ही नंतर शॉपिंग करणार आहे. त्याचा मग व्लॉग मी नंतर बनवेल, तिचा फ्रॉक कोणता घेतला, कोणत्या कलरचा वगैरे. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर मला थोडी तयारी करायची होती दीपपूजेची. तर मग मी दिवे वगैरे साफ करून घेतले, तेल टाकून वाती वगैरे टाकून ते सगळं तयार केलं. नैवेद्यासाठी मी इथे ना गुळाचा शिरा बनवला होता. मला गुळाचा शिरा खूप आवडतो आमच्या घरी, तर मग गुळाचाच बनवला होता. आणि मग सगळं झालं, तयारी करून मुलींना वगैरे ओवाळलं, दिव्यांची पूजा केली, मुलींना ओवाळलं. त्याचा व्हिडिओ ॲक्च्युली शूट करायचा राहून गेला. त्याच्यानंतर मग मला स्वयंपाक करायचा होता, मग मी किचनमध्ये गेले. तर असा हा कालचा दिवस खूप छान होता. तर मी बोलली ना, तिची जी शॉपिंग केली ना ती पूर्ण झाल्यानंतर मी त्याचा एक वेगळा व्लॉग बनवेलच. पण आत्ता हा व्लॉग इथेच संपवते. खूप खूप धन्यवाद.